नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल गव्हाचे व ज्वारीचे आजचे काय बाजारभाव आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
साठ, पैसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अस्सी, पंचवीसशे, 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 चोवीसशे होईल रे.
चोवीसशे वाले का?
चोवीसशे होते, तुम्ही पंचवीसशे मध्ये आले, नेमाने चोवीसशे वाले.
चोवीसशे. चोवीसशे.
आम्हाला धक्का मारला असेल तर काय सांगा. ए, तेजू चोवीसशे.
चोवीसशे.
पाच, पच्चीस, तीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पंच्याहत्तर, अस्सी, पंच्याण्णव, पंचवीसशे.
पंचवीस, पंच्याहत्तर, पंच्याण्णव,
ते पंचवीसशे चालले भाऊजी. पाच, दस, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ. अरे पंचवीस साठ चालले. पंचवीस साठ सुपर शंकर शेठ.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे पंचवीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव चालू आहे पंचवीसशे, पंचवीसशे पन्नास ते पंचवीसशे साठ रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव चालू आहे तेवीसशे, तेवीसशे पन्नास रुपये. आणि गव्हाची आवक आलेली आहे एक हजार क्विंटलची. आता पुढील बाजार ज्वारीचे बघूता आज काय भाव चालू आहे ज्वारीला.
पचास, सतराशे, सतराशे, साडे सतरा, अरे पचपन, साठ, पैसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अठरा, पाच, दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पैंसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एकोणीस, पाच, दस, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पैंसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद. ये दोन हजार पक्के. दोन हजार पाच, दस, वीस, पच्चीस, तीस, तीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पचहत्तर, अस्सी, पचासी, नव्वद, एकवीस, पाच, दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पचहत्तर, अस्सी, पचासी, नव्वद, पंच्याण्णव, बावीस, पाच, दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पचहत्तर, अस्सी, पचासी, नव्वद, पंच्याण्णव, तेवीस, पाच, पच्चीस, तीस, पचास, पचपन, पंच्याहत्तर, अस्सी, चोवीस, आठ, पच्चीस, चोवीस पंचवीस, चोवीस पंचवीस, तीन बारा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ज्वारीला भाव लागलेला आहे चोवीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये ज्वारीला जास्तीत जास्त भाव चालू आहे चोवीसशे चोवीसशे पंचवीस रुपये ते पंचवीसशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव चालू आहे तेवीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची क्वालिटी चांगली असेल सत्तावीसशे रुपयापर्यंत आज hingoli मार्केटमध्ये ज्वारीला भाव चालू आहे. ज्वारीची आवक आलेली आहे दीडशे क्विंटलची. तर चला मग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला आपल्या शेतकरी मित्राला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.